नमस्कार मित्रांनो, मागच्या एक दोन दिवसातल्या बातम्या आहेत, त्याच्यातल्या काही बातम्यांमध्ये राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र म्हणजे राज्यघटना आणि अर्थशास्त्र याच्याशी संबंधित काही बाबी आहेत, त्या आपण क्विकली बघूयात. कालची बातमी आहे की जनता दल युनायटेड म्हणजे जे नितीश कुमार आहेत, ज्यांनी सध्या सेंट्रलमध्ये एन डी ए सरकारला सपोर्ट केलेला आहे, त्या जनता दल युनायटेडची कार्यकारिणीची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या तीन मागण्या करण्यात आल्या. त्याच्यातली एक महत्त्वाची मागणी अशी आहे की बघा, बिहारमध्ये एक कोट्याशी संबंधित कायदा केला गेला होता की जिथे रिझर्वेशन सिक्स्टी फोर पर्सेंटपर्यंत वाढवण्यात आलेलं होतं, परंतु ते पटना हायकोर्टने हे स्ट्राईक डाऊन केलं की हे बेसिकली मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणार आहे, म्हणून हे चौसष्ट टक्के रिझर्वेशन त्यांनी रद्दबातल केलेलं आहे. कुठले कोणी? पटना हायकोर्टने. ओके, मग आता त्याच्यासाठी जनता दल युनायटेडने अशी मागणी एक केलेली आहे की जो त्यांच्या राज्याचा तो कोटाचा लॉ आहे म्हणजे रिझर्वेशनचा आरक्षणाचा कायदा आहे, तो घटनेच्या राज्यघटनेच्या नवव्या परिशिष्टामध्ये इन्क्लूड करण्यात यावा. ओके, नवव्या परिशिष्टामध्ये. मग हे नववं परिशिष्ट काय आहे? पहिला मुद्दा म्हणजे आपण ऑलरेडी हे राज्यघटनेच्या लेक्चर्समध्ये डिटेल बघितलेलं आहे, मी क्विक रिव्हिजन करतो. पहिली गोष्ट म्हणजे हे जे नववं परिशिष्ट आहे, नववे परिशिष्ट ओरिजिनल राज्यघटनेमध्ये आठ परिशिष्ट होतं होती, नववे नववे परिशिष्ट जे आहे ते पहिली घटना दुरुस्ती म्हणजे फर्स्ट अमेंडमेंट लॉ एकोणीसशे एक्कावन्न याच्याने इन्क्लूड करण्यात आला. आणि कशासाठी इन्क्लूड करण्यात आलं? याच्यासाठी की जो कुठला कायदा नवव्या परिशिष्टामध्ये टाकला जाईल त्या कायद्याला कोर्ट्स म्हणजे न्यायालय कोणत्याही कारणाने आणि विशेष करून मूलभूत हक्कांचं उल्लंघन होतं या कारणाने त्या कायद्याला रद्दबातल ठरवू शकणार नाहीत. म्हणजे थोडक्यात काय की नववं परिशिष्ट याच्यासाठी तयार केलं गेलं की एखादा कायदा नवव्या परिशिष्टामध्ये टाकला की त्या कायद्याला कोर्टामध्ये चॅलेंज करता येणार नाही, कोर्ट त्याला रद्दबातल ठरवू शकणार नाही. ओके, सो जनता दल युनायटेडने काय डिमांड केलेली आहे की बाबा हे जे आहे आमचा जो हा आरक्षणाचा कायदा आहे नवव्या परिशिष्टामध्ये तुम्ही टाका, जेणेकरून कोर्टाचं आत्ता जे पाटणा हायकोर्टने म्हटलेलं आहे की हा कायदा रद्दबातल ते होणार नाही आणि हे जे आरक्षण आहे एक्स्ट्रा आरक्षण हे चालू राहील. ओके, सो हे नववं परिशिष्ट. पण आपल्याला माहित आहे की नवव्या परिशिष्टाने जरी काही प्रमाणात संरक्षण मिळत असलं पण तुम्हाला दोन तीन केसला आपलं जे राज्यघटनेचं एकशे बावीसावं लेक्चर आहे त्याच्यामध्ये मी महत्वाचे खटले कव्हर केले त्याच्याशी संबंधित. महत्वाचा एक खटला कोणता आहे तो म्हणजे केशवानंद भारती केस, दो केशवानंद भारती केस एकोणीसशे त्र्याहत्तर, बरोबर.
केशवानंद भारती केसमध्ये काय म्हटलंय सर्वोच्च न्यायालयाने की जरी संसद कुठल्याही कायद्याद्वारे मूलभूत हक्कांमध्ये सुद्धा बदल करू शकते तरी सुद्धा घटनेचं जे बेसिक स्ट्रक्चर आहे म्हणजे मूलभूत साचा आहे तो बदलता येणार नाही आणि एखादा कायद्याने जर तो मूलभूत साचा बदलत असेल तर तो कायदा रद्दबातल ठरवता येईल. ओके, म्हणजे मूलभूत साचा, बेसिक स्ट्रक्चर हे प्रिन्सिपल सर्वोच्च न्यायालयाने केशवानंद भारतीमध्ये टाकलं. ओके, त्याच्यानंतर आणखी बेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली, त्याच्यामध्ये तीनशे अडुसष्ट कलमामध्येच हे करण्यात आलं की बाबा घटना दुरुस्तीने जर काही केलं तर त्याला कुठे चॅलेंज करता येणार नाही वगैरे वगैरे. त्याच्यानंतर पुन्हा मिनर्वा मिल्स केसचा खटला आला, मिनर्वा मिल्स, राईट. मिनर्वा मिल्समध्ये पण काय करण्यात आलं की मुळात ती तीनशे अडुसष्ट मधली जी घटना दुरुस्ती होती तीच रद्दबातल ठरवण्यात आली, अनकॉन्स्टिट्युशनल ठरवण्यात आली. त्याच्यानंतर एक महत्वाचा खटला आला तो म्हणजे वामनराव खटला. ओके, वामनराव खटला एकोणीसशे एक्क्याऐंशी. या वामनराव खटल्यामध्ये काय म्हटलेलं आहे की हा केशवानंद भारतीचा डिसिजन जेव्हा आला एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर, त्याच्यानंतर एखाद्या कायद्याचा समावेश जरी या नवव्या परिशिष्टामध्ये केला गेला असेल तरी सुद्धा त्याला ब्लँकेट सेक्युरिटी मिळणार नाही. कारण एकोणीसशे त्र्याहत्तर एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये केशवानंद भारती खटला आला, त्याच्यामध्ये म्हटलं गेलं की बेसिक स्ट्रक्चरचं व्हायोलेशन नाही झालं पाहिजे. म्हणजे एखादा कायदा असेल तो जरी नवव्या परिशिष्टात असेल पण त्याच्याने घटनेच्या मूलभूत साच्याला धक्का बसत असेल तरी तर तो कायदा जरी नवव्या परिशिष्टात असला तरी त्याला रद्दबातल ठरवता येईल. कोणत्या खटल्यामध्ये? वामनराव खटल्यामध्ये. त्याच्यानंतर अजून एक खटला आला, तो खटला कोणता? I R Coelho. हा तर अगदी अलीकडचा आहे, दोन हजार I think पाच पाच किंवा सात आहे, दोन हजार वन मिनिट माझ्याकडे आहे ते, दोन हजार सात, टू थाउजंड सेवन ना, दोन हजार सात. सो हा दोन हजार सातचा जो I R Coelho खटला आहे याच्यामध्ये पण हेच म्हणण्यात आलेलं आहे की नवव्या परिशिष्टामध्ये एक एखादा कायदा टाकला म्हणजे त्याला ब्लँकेट संरक्षण मिळणार नाही. तो जर बेसिक स्ट्रक्चरचं व्हायोलेशन करत असेल, उल्लंघन करत असेल तर त्याला रद्दबातल ठरवता येईल. पण तरी सुद्धा ही मागणी काय आहे की किमान काहीतरी तर संरक्षण मिळेल, पुढचं पुढे बघत आहे. Okay, right, okay. आणि हे जे कॉन्स्टिट्यूशन आहे हे बेसिकली पन्नास टक्के, हे जे आरक्षण आहे पन्नास टक्क्याच्या वर जायला नको, हे कोणत्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं? इंदिरा शॉनी खटला. लक्षात ठेवा, इंदिरा शॉनी खटला. ओके, सो ही कालचीच बातमी होती, त्याच्या संदर्भाने हे राज्यघटनेशी संबंधित आहे.
ही जी आजची बातमी आहे ही थोडीशी अर्थशास्त्राशी संबंधित आहे. म्हणजे आपण जे राष्ट्रीय उत्पन्नाचं सध्या बघतो आहोत त्याच्यामध्ये बघा M O S P I. सगळ्यात आधी एक लक्षात ठेवा की राष्ट्रीय उत्पन्नाचे आकडे जाहीर करणे, G D P, G V A, N N P, वेगवेगळे सगळे सॅम्पल सर्वे करणे, ही सगळी सांख्यिकीय एक्सरसाइज जी आहे ही भारतामध्ये कोण करतं? M O S P I मतलब Ministry of Statistics and Programme Implementation. लक्षात ठेवा नक्की की समजा उद्या प्रश्न आला की राष्ट्रीय उत्पन्नाशी संबंधित सर्वे, ते मोजण्याचं काम वगैरे कोण करतं, कोणती मंत्रालय करतं, तर मिनिस्ट्री ऑफ स्टॅटिस्टिक्स. हा, स्टॅटिस्टिक्स म्हणजे सांख्यिकीय व Ministry of Statistics and Programme Implementation म्हणजे कार्यक्रम कार्यान्वयन. हे बघा इथे दिलेलं आहे, सांख्यिकी एवं कार्यक्रम कार्यान्वयन मंत्रालय, प्रोग्राम इम्प्लिमेंटेशन, किंवा आपण म्हणू शकतो त्याला कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, सांख्यिकीय व कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. ओके, आणि याच्या अंडर जे येतं National Statistical Office, Central Statistical Office, N S S O, National Sample Survey Organisation, हे ॲक्च्युअली आता मर्ज झालेले आहे. तर यांनी यांनी काय केलं, एक ॲडव्हायझरी पॅनल कालच सेटअप केलं. सव्वीस जणांचं ॲडव्हायझरी पॅनल म्हणजे एक सल्लागार समिती नेमली गेलेली. कशासाठी? On base year revision for national accounts. जे सर्व लेखे आहेत, राष्ट्रीय लेखे आहेत, नॅशनल अकाउंट्स आहेत, याच्यासाठी एक बेस इयर आहे. आपण बघा याच्यामध्ये बघितलं होतं की जी डी पीच्या ज्या फिगर्स मोजल्या जातात, ओके, त्याच्यामध्ये दोन असतात. एक कॉन्स्टंट प्राइस म्हणजे G D P at constant price किंवा G V A at constant price, आणि एक असतं करंट प्राइस, ओके, म्हणजे चालू किंमत. कॉन्स्टंट प्राइस म्हणजे स्थिर किंमत. आपण बघितलं होतं की कॉन्स्टंट प्राइससाठी सध्या जे बेस इयर आहे ते आहे दोन हजार अकरा बारा, म्हणजे बेसिकली दोन हजार अकरामध्ये किती जी डी पी होता किंवा किती प्रोडक्शन झालं होतं, दोन हजार बावीस तेवीसमध्ये किती झालेलं, हे जर कम्पेअर करायचं असेल तर किंमत एकच ठेवावी लागेल, नाही तर महागाईमुळे नुसतं जी डी पी फुगलेला दिसेल पण प्रत्यक्षात तितकं प्रोडक्शन वाढलेलं असणार नाही. आपण डिटेल बघितलं, मी त्याच्यात जात नाही आता. सो कॉन्स्टंट प्राइसला पण मोजलं जातं, म्हणजे स्थिर किमतीला मोजलं जातं, त्याच्यासाठी बेस इयर असतं म्हणजे मूलभूत वर्ष किंवा आधारभूत वर्ष, ते सध्या आहे दोन हजार अकरा बारा. ओके, आणि करंट प्राइस म्हणजे ज्या वर्षी मोजतोय त्या वर्षाची प्राइस मोजली जाते. सो हे जे बेस इयर आहे, आता ऑलरेडी आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत, तर हे बेस इयर बदललं पाहिजे का? दोन हजार अकरा बाराच्या ऐवजी काय पंधरा सोळा करायचं का, अठरा एकोणीस करायचं का, वीस एकवीस करायचं का, what ever may be. या संदर्भात सल्ला देण्यासाठी हे ॲडवायझरी पॅनल, सल्लागार कमिटी ही नेमण्यात आलेली आहे सव्वीस यांची. ओके, आणि या या आता हा विषयच निघाला म्हणून सांगतो, ज्यावेळी आपण कॉन्स्टंट प्राइस म्हणजे स्थिर किमतीला जी डी पी मोजतो त्याला म्हणतात रिअल जी डी पी, वास्तव ढोबळ देशांतर्गत उत्पन्न. रिअलला आपण काय म्हणू शकतो? वास्तव. ओके. आणि जो करंट प्राइसला मोजतो की जो महागाईमुळे थोडासा ॲक्च्युली फुगलेला असतो त्याला आपण म्हणतो nominal D G D P, nominal G D P. Okay, nominal G D P. ठीक आहे. आणि नॉमिनल जी डी पी भागिले रिअल जी डी पी याला आपण म्हणतो basically G D P deflator. Okay, तो काय करतो, महागाईमुळे जो जी डी पीचा आकडा उगाचच वाढलेला असतो त्या आकड्याला तो तो जो फुगवटा असतो त्या फुगा फुग्याला सुई टोचतो. जी डी पी डिफ्लेटर म्हणजे ते सुई, आणि तो त्याच्या जागेवर आणतो, त्याला खरा किती प्रोडक्शन वाढलं ते सांगतो. Okay, right. पुढची एक बातमी आहे, ही आजचीच बातमी आहे महाराष्ट्र टाइम्समध्ये, पण महाराष्ट्राच्या संदर्भात आहे. ही बातमी अशी आहे की आत्ताच तीन चार दिवसापूर्वी बजेट मांडला गेला महाराष्ट्राचं, राईट. तर महाराष्ट्राच्या बजेटमध्ये काही नवीन वेगवेगळ्या लाडकी बहना वगैरे वगैरे वेगवेगळ्या योजना डिक्लेअर करण्यात आल्या, जवळपास शहाण्णव हजार कोटींच्या. ओके, आता एक लक्षात ठेवा की हा अंतरिम बजेट आहे, म्हणजे आता नोव्हेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होत आहेत, त्यानंतर पुन्हा रेग्युलर बजेट मांडला जाईल, त्याच्यामुळे हा अंतरिम बजेट आहे बेसिकली. याच्यात असं म्हटलेलं आहे की सप्लिमेंटरी डिमांड्स बहुधा ॲडिशनल डिमांड्स किंवा सप्लिमेंटरी डिमांड्स जवळजवळ एक लाख कोटीच्या, इथे म्हटलेलं आहे बघा, एक लाख कोटीच्या ॲडिशनल डिमांड्स बहुधा महाराष्ट्र सरकार मांडेल. मग या ॲडिशनल डिमांड म्हणजे काय? इथे खाली एक ठिकाणी वर्ड आलेला आहे सप्लिमेंटरी डिमांड, म्हणजे काय? आपण राज्यघटनेमध्ये जिथे संसदेच्या कामकाजाशी संबंधित अर्थसंकल्प बघितलेला आहे त्याच्यामध्ये हे डिटेल आहे. एनिवे त्याचे मी ब्रीफली फक्त तुम्हाला तीन प्रकारच्या डिमांड सांगतो. एक म्हणजे सप्लिमेंटरी डिमांड म्हणजे पूरक मागणी, सप्लिमेंटरी डिमांड, हां, सप्लिमेंटरी डिमांड फॉर ग्रांट म्हणजे पूरक मागणी, सप्लिमेंटरी म्हणजे काय? समजा ज्यावेळी बजेट मांडला त्यावेळी एखादी विशिष्ट गोष्टीसाठी समजा दहा हजार कोटी रुपये मंजूर केले गेले होते, परंतु प्रत्यक्षात मात्र त्याच्यासाठी थोडेसे जास्त पैसे लागणार आहेत. ओके, समजा दहा हजार कोटी रुपये होते, दहा हजार कोटी, पण प्रत्यक्षात जास्त लागणार असतील, समजा ॲडिशनल एक हजार कोटी लागणार असतील, तर हे एक हजार कोटी रुपये द्यावेत म्हणून विधानमंडळासमोर एक डिमांड फॉर ग्रांट किंवा अनुदान मागणी मांडली जाते, त्याला सप्लिमेंटरी डिमांड म्हणतात. ओके, पूरक मागणी म्हणतात. दुसरी एक असते ॲडिशनल डिमांड.
ॲडिशनल डिमांड, हां, ॲडिशनल डिमांड इंग्लिशमध्येच लक्षात ठेवा, ॲडिशनल डिमांड. ॲडिशनल डिमांड म्हणजे काय? ज्यावेळी बजेट मांडला त्यावेळी एखादी गोष्ट अशी होती की त्या गोष्टीच्या संदर्भाने काही पैशांची गरज पडेल असं डोक्यातच नव्हतं, म्हणजे काहीतरी नवीनच गोष्ट निर्माण झाली की ज्याच्यासाठी पैसे पाहिजेत, एखादी नवीन सेवा किंवा एखादी नवीन रिक्वायरमेंट. ओके, म्हणजे असं नाही की ती ऑलरेडी या पद्धतीची ती डि म्हणजे तरतूद केलेली होती आणि एक्स्ट्रा पाहिजे असं नाही, कुठली तरतूदच केली नव्हती, कारण ती बजेट मांडण्याच्या वेळी ती गोष्ट उपस्थितच नव्हती. आता काहीतरी उपस्थित झालेली आहे आणि तिच्यासाठी पैसे लागणार आहेत, समजा एक हजार कोटी, अशी जी डिमांड असते तिला ॲडिशनल डिमांड आपण नॉर्मली म्हणतो. Okay, additional demand for grant. आणि अजून एक असते एक्सेस डिमांड. एक्सेस डिमांड किंवा याला आपण अतिरिक्त पण म्हणू शकतो मराठीमध्ये, पण इंग्लिशमध्ये लक्षात ठेवा एक्सेस डिमांड. एक्सेस डिमांड म्हणजे काय? आता या डिमांडमध्ये वरच्या दोन आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. एक्सेस डिमांड म्हणजे की समजा एखादी गोष्ट होती त्याच्यासाठी दहा हजार कोटी रुपये ऑलरेडी मंजूर होते, ते दहा हजार कोटी रुपये पण खर्च झाले आणि वरनं आणखी एक हजार कोटी रुपये खर्च करून टाकले. इथे लक्षात घ्या, खर्च करून टाकले म्हणजे एकतर दहा हजार कोटींचीच मंजुरी होती, या एक हजार कोटींना मंजुरीच नव्हती आणि तरी ते खर्च करून टाकले. मग आता पुन्हा विधानमंडळाकडे जावं लागेल की बाबा आमच्याकडनं चुकून हे एक्सेस म्हणजे अतिरिक्त खर्च आमच्याकडनं केला गेला, पण त्याला आता तुम्ही मंजुरी देऊन टाका. म्हणजे पोस्टमार्टम सारखं आहे की आता होऊन गेला खर्च, पण आता मागच्या म्हणजे आता आम्हाला मंजुरी देऊन टाका, कारण कुठलाही खर्च हा विधिमंडळाच्या किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल तर संसदेच्या मंजुरीशिवाय करता येत नाही. पण आता केला गेला त्याला संसद विधिमंडळाची मंजुरी तर घ्यावी लागेल, तर त्याला एक्सेस डिमांड म्हणतात. या ज्या वरच्या डिमांड होत्या लक्षात घ्या, इथे खर्च केलेला नव्हता, खर्च झालेला नव्हता, पाहिजे होते एक्स्ट्रा म्हणून आधीच मागत होते, इथे मात्र खर्च करून टाकलेला आहे, ती जी डिमांड असते ती एक्सेस डिमांड असते. ओके, सो आजच्या वर्तमानपत्रामध्ये या दोन तीन बातम्या मी बघितल्या आणि म्हटलं की त्या बाबतीत तुम्हाला थोडंसं ब्रीफ करून घेऊ. Okay, thank you very much.